सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati भागातील रामवाडी पुलाजवळील बेलेश्वर महादेव मंदिराच्या भागात सोमवारी बिबट्याचं दर्शन झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्हीत कैद झालेला असून पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जात आहे. शहराच्या बाह्य भागात बिबट्यांचं वारंवार दर्शन होत असतं. आता मात्र थेट रामवाडी पुलाजवळ बिबट्याचं दर्शन झाल्यानं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. दरम्यान आठ दिवसापूर्वी हनुमानवाडी श्रद्धा लॉन्स पाठीमागे असलेल्या बेंडकुळे मळ्यात बिबट्या दिसलेला होता. तसेच मागील महिन्यात याच मळ्यात बिबट्यानं वासराची शिकारही केलेली होती. तर सोमवारी तीस जून रोजी रामवाडी पुलानजीकच्या बेलेश्वर महादेव मंदिराच्या बाजूनं रामवाडी नागरी वस्तीच्या जवळ बिबट्या आढळून आलेला आहे. तसेच हरी बेंडकुळे यांच्या गोठ्याजवळ देखील बिबट्याचं दर्शन झाल्याचं सांगितलं जात आहे. वन विभागानं बिबट्याला पिंजरा लावून जेरबंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.